आज करूया स्पेशल उपवासाचा केक. अर्धा वाटी तूप, एक वाटी दही आणि पिठी साखर घालून चांगलं गरगर फिरवून घ्यायचं. एक मोठी वाटी शिंगाड्याचं पीठ घेतलेलं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये आता थोडंसं दूध घालायचं आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचं, जेणेकरून सगळे एकत्र एकजीव झालं पाहिजे. यामध्ये एक चमचा बेकिंग पावडर आणि एक चमचा इनो घालायचा आहे. यामुळे केक चांगला फुलून येतो आणि पुन्हा एकदा एकत्र करून सगळं मिक्स करायचं आहे. त्यामध्ये वेलदोडा पावडर घालायची आहे आणि थोडासा रंग घालायचा खाण्याचा आणि व्हॅनिला इसेन्स घातलेला आहे आणि ड्रायफ्रुट्स टाकायचे जे तुम्हाला आवडतात ते. सगळं पुन्हा थोडंसं दूध घालून एकत्र करून घ्यायचं आणि आता ते ओव्हनला ठेवायचं आहे. पूर्ण डिटेल माहिती अगदी पाहिजे असेल तर यूट्यूबला जाऊन व्हिडिओ बघा नक्की. बघा, आता केक झालेला आहे आणि केक किती मस्त दिसतोय बघा. हा उपवासाचा केक मी पहिल्यांदाच बघितला आणि पहिल्यांदाच मी ट्राय करणार आहे. खूप छान झाला होता, नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि अशा प्रकारच्या छान छान रेसिपी बघण्यासाठी ती मी food आणि कलाकारी बाय रेवती या इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. खूप छान छान रेसिपी या ठिकाणी आहेत. मी टेस्ट केला, छान गोड वगैरे व्यवस्थित झाला होता.